दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
अभिनयाचे बाळकडू जेव्हा घरातूनच मिळतं तेव्हा आपल्या पालकांच्या पावलावर पाऊल ठेवून कलाकारांची मुलं अभिनयाकडे वळतात. लहानपणापासून आपल्या कलाकार आईवडिलांमध्ये पाहिलेले अभिनय कौशल्य, सोबतीला त्यांच्याकडून मिळालेले मार्गदर्शन यामुळे मुलांना त्यांच्या अभिनयाच्या प्रवासात एक आत्मविश्वास मिळतो. असाच एक प्रवास सुरू झाला आहे कलाकार मायलेकींचा. कलाकार आई आणि तिच्या दोन जुळ्या मुली अशी ही मायलेकींची जोडी लवकरच मराठी प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचणार आहे. सन मराठीवर काँस्टेबल मंजू ही नवीन मालिका येत्या अठरा मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेत्री विद्या सावळे आणि त्यांच्या जुळ्या मुली नेहा आणि निकिता मम्मी साहेब आणि सवी कवी या भूमिका साकारणार आहेत. आई आणि तिच्या जुळ्या मुली यांना छोट्या पडद्यावर एकत्र पाहण्याचा योग सन मराठीने जुळवून आणला आहे. अगोदरच काँस्टेबल मंजू मालिकेची इंटरेस्टिंग झलक पाहून मालिकेच्या टीमने प्रेक्षकांची आतुरता वाढवली आहे आणि त्यात आता या मालिकेची भर. संदीप जाधव निर्मित काँस्टेबल मंजू या मालिकेचे संवाद तेजपाल वाघ यांनी लिहिले असून स्वप्नील गांगुर्डे यांनी कथा पटकथा लिहिली आहे. भिन्न स्वभावाची अनोखी प्रेम कहाणी नक्की पहा येत्या अठरा मार्चपासून सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता फक्त सन मराठीवर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कोण आहे मी? काय ओळखलं नाही का? कोण म्हणजे सत्यादादाची मम्मी मायाताई सुर्वे उर्फ मम्मी साहेब. काय करते? काय करायचं असतंय? शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम, शौचालयाचं उद्घाटन आणि मग काय अजून बघा बघा ज्येष्ठ नागरिकाच्या कट्ट्याला भेट द्यायची असते. अहो एक काय जिकडं जाईल तिकडं नुसत्या फिता कापायच्या. सन मराठीने पण बोलवलंय अठरा मार्चला संध्याकाळी आठ वाजता. तुम्ही पण यायला पाहिजे हं? मम्मी साहेबांना बघायला. इशे आहे काय?
काँस्टेबल मंजू अठरा मार्च पासून सोमवार ते शनिवार रात्री आठ वाजता सन मराठीवर.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.